भाऊसाहेब शिंदे यांचं एक नवीन मूवी रिलीज होत आहे, जो की पॅन इंडिया लेवलवरती रिलीज होणार आहे. पॅन इंडिया म्हणण्यापेक्षा दोन भाषांमध्ये रिलीज होणार आहे. मराठी तर आहेच, परंतु त्यासोबत हिंदी या भाषेमध्ये देखील रिलीज होणार आहे. तुम्ही नक्कीच या मूवीचं पोस्टर देखील बघितलं असेल. या मूवीचं नाव आहे बघा गोवर्धन. या पोस्टरमध्ये आपल्याला भाऊसाहेब शिंदे एका गाईच्या वासराला आपल्या पाठीवरती बांधलेले दिसत आहे आणि एक चांगलं थ्रिल, चांगले ॲक्शन या मूवीमध्ये असणार पोस्टरवरतूनच जे आहे ते समजत आहे. तर मी तरी एक्सायटेड आहे की पहिला मूवी पॅन इंडिया लेवलवरती रिलीज होत आहे. रोंदळा देखील चित्रपटाला देखील रिलीज करणार होते पॅन इंडिया लेवलवरती, परंतु नंतर काय झाले काय माहिती. आता यानंतर आणखी एका मूवीची मराठी मूवीची अनाऊन्समेंट झालेली आहे. त्याचं देखील एक पोस्टर रिलीज झालेलं आहे. एक दोन तीन चार असं या मूवीचं नाव आहे. हाही मूवीची चर्चा खूप दिवस झाले होते. एक काहीतरी वेगळाच सब्जेक्ट आपण या मूवीमध्ये बघूयात की कशा प्रकारे काय दाखवतील व काय नाही. नवीन पोस्टर याही चित्रपटाचं रिलीज झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला संपूर्ण फॅमिली दिसत आहे आणि एक वेगळ्याच अंदाजामध्ये पोस्टर जे आहे तयार करण्यात आलेलं आहे. तर हे दोन नवीन मूवी जे आहेत आपल्याला रिलीज होणार आहेत. तुम्ही किती एक्सायटेड आहात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.